तुमच्या आयुष्यात संधी आली तरी पण तुम्ही वाईट कर्म नाही केले पाहिजेत, हे भगवंताला कळतं. समज माया? लोकांविषयी राग पकडणं म्हणजे काय? तुमच्या हातात जळता कोळसा पकडणं. समज माया? तुमचा कोणासंगच झगडा नाही पाहिजे बॉस. शांत जीवन जगलो पाहिजे. माफ करा. अशा लोकांना पण माफ करा ज्यांनी त्यांच्या चुकाला माफी नाही मागितली. तुम्हाला माहिती ते चुकीचे आहेत पण ते चुकायला तयार नाही. माफ करा आणि म्हणा माझ्या कर्माचं फळ त्याच्यामुळे भेटले. Thank you भगवंता. प्रॉब्लम के साथ उसका चावी भी आता है, समस्या के साथ समाधान भी जन्म लेता है. लेकिन समस्या के ऊपर अगर ज्यादा देख के रोएगे तो समाधान नजर ही आएगा नहीं. Failure is not option, failure is not. जो भी चीज करोगे वो दिल से करना चालू करो, दिल से. और जहां पे भी होगे पूरी ऊर्जा के साथ हंड्रेड पर्सेंट रहो. सगळ्यात महान कार्य लोकांचे दुःख मिटवा, लोकांना हेल द्या, लोकांना वेळ द्या, लोकांचे संसार जुळवा, लोकांना आनंद द्या, लोकांना मनामधून दुःखामधून मुक्त करा, अंधार दूर करा. हे सगळ्यात महान.